नव्या वर्षातला नवा संकल्प पक्षाच्या दृष्टिकोनातून मजबूतीच्या पावलं उचलणारा राहील. एकत्रितपणाने बसून त्या संदर्भामध्ये निर्णय त्या ठिकाणी घेतील. पक्षाध्यक्ष म्हणून ज्या वेळेला चर्चा करायची आहे त्याला जरूर दादांच्या जवळ या विषयावरती मी चर्चा करेन.
पक्ष कार्यालयाच्या बाहेर नवीन फलक लागलेला पाहायला मिळतोय. राष्ट्रवादी भवन असं लिहिलेलं आहे. खरं तर बेलार्ड पियरच्या पक्ष कार्यालयाबाहेर याच्या पूर्वी अशा पद्धतीचं फलक होतं. काय सांगाल?
सुरुवातीला 2025 सालच्या आपल्याला आणि आपल्यामार्फत महाराष्ट्रातील जनतेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देतो. हे वर्ष साऱ्या महाराष्ट्राला भरभराटीचं, प्रगतीचं, उन्नतीचं, निरामय आरोग्याचं, शेतकरी, बळीराजा, सर्व स्तरावरच्या सर्व क्षेत्रांच्यासाठी जावं अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरं आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक आकर्षक फलक कार्यालयाच्या बाहेर आम्ही त्या ठिकाणी उभा केलेला आहे. इथेच NDAमध्ये सहभागी होण्याची भूमिका घेतल्याच्यानंतर पक्षाचं कार्यालय आम्ही या ठिकाणी सुरू केलं. इथे आम्हाला संमिश्र यश मिळालं. सुरुवातीला लोकसभेला फारसं मिळू शकलं नाही, विधानसभेला मात्र अभूतपूर्व असं यश राज्यातल्या जनतेने अजितदादा, प्रफुल्लभाई यांच्या नेतृत्वाखाली पक्षाला त्या ठिकाणी दिलं. त्यामुळे आज सरकारमध्ये आम्ही या ठिकाणी आहोत आणि याच कार्यालयातून संबंध महाराष्ट्रामध्ये आगामी कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं संघटन ग्राम पातळीवरून म्हणजे बूथ लेवलवरून ते राज्य पातळीवरती करण्याचा संकल्प आज नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच या ठिकाणी आम्ही सारेजण करतो.
सर, फ्रंटल सेलच्या आज सगळ्या बैठका होतात त्या आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या संदर्भात काय रणनीती जी आहे ती आजच्या बैठकीत आखली जाते?
आज संध्याकाळी मी पुन्हा पत्रकार परिषद घेतलेली आहे. त्यामुळे फ्रंटल ऑर्गनायझेशनची बैठक, प्रवक्त्यांची बैठक, याच महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही जे काही पक्षाचं नियोजित शिबिर आयोजित केलेलं आहे त्या संदर्भातला पूर्णपणाची माहिती ही दुपारच्या पत्रकार परिषदेमध्ये मी त्या ठिकाणी देणार आहे. नव्या वर्षातला नवा संकल्प पक्षाच्या दृष्टिकोनातून मजबूतीच्या पावलं उचलणारा राहील आणि सर्वांनाच पक्षाकडे सोबत घेत कशा पद्धतीने आम्हाला बळकटी करता येईल त्याचा प्रयत्न नक्की त्या ठिकाणी राहील.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बीडच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे की अजित पवारांना बीडचं पालकमंत्रीपद घ्यावं. बावनकुळे देखील म्हटलेत की हे पालकमंत्रीपद जे आहे ते राष्ट्रवादीच्या कोट्यात आहे. कुणाला पालकमंत्रीपद मिळेल?
एक असं आहे की दुपारी विस्ताराने या विषयावरती मी नक्कीच त्या ठिकाणी बोलेन, कारण शेवटी हा अधिकार मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा आहे. एकत्रितपणाने बसून त्या संदर्भामध्ये निर्णय त्या ठिकाणी घेतील. पक्षाध्यक्ष म्हणून ज्या वेळेला चर्चा करायची आहे त्याला जरूर दादांच्या जवळ या विषयावरती मी चर्चा करेन. इतर जे काही विषय आपल्याला बोलायचे आहेत ते दुपारच्या पत्रकार परिषदेच्या वेळेला सविस्तरपणाने आपण बोलू.